म्हणजे तुम्ही उदाहरण घ्यायचं झालं तर बराक ओबामा ज्यावेळेस प्रेसिडेंट होते त्यावेळेस त्यांची मुलगी हे फूड मॉलला पार्ट टाईम जॉब करायची. म्हणजे एवढ्या प्रेसिडेंटची मुलगी की स्वतःचा खर्च स्वतः भागावा म्हणून जर ती काम करत असेल तर मग आपल्याला कमी लेखण्याचं काय हे आहे. श्रमाला फार कमी लेखलं जातं. म्हणजे आपण असं वेगवेगळे टप्पे ठरवलेले असतात की हे काम दुय्यम दर्जाचं आहे, हे काम कमी दर्जाचं आहे, एवढा उच्च शिकलेला असेल तर हा कमी प्रतीचं काम करू कसं शकतो. तर मला असं नेहमी वाटतं की गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं ते फार महत्त्वाचं आहे. मग स्किलफुल शिक्षणाला काय नक्की पर्याय असतील, आत्ताच्या सरकारच्या पण धोरणामध्ये त्याच्यावरती फार आहे. म्हणजे स्किल इंडिया वगैरे आपण अशी प्रोग्राम्स पाहिले तर त्याचा आपल्याला अजून जास्त तळागाळापर्यंत कसं ते राबवता येईल, मला वाटतं ते एक चॅलेंजिंग माझ्या प्रमाणे असेल. तुम्ही ह्या क्षेत्रात येता तर ह्या क्षेत्राची पूर्ण माहिती घेऊन उतरा. म्हणजे तुम्हाला फार कमी लोक असे वास्तव सांगतील की ह्या क्षेत्रामध्ये येताना तुम्हाला एकतर प्रचंड वर्ष खर्च करावे लागतात, तुम्ही आर्थिक क्षमता तुमच्या ओळखा आहेत. म्हणजे एवढा जर खर्च पेलवणारा नसेल तर तुम्ही घरी राहून तुमच्या आहे त्या मार्गाने तुम्ही हे यश संपादन करू शकता. म्हणजे मी केलंय तर तुम्हाला असं वेगळं काय नाही.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. शिक्षण क्षेत्रातील वेगवेगळ्या मान्यवर व्यक्तींच्या मुलाखती आपण eduvartaच्या माध्यमातून घेतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखतीही आपण eduvartaच्या माध्यमातून प्रेक्षकांना सादर करत असतो. अशाच एका वेगळ्या व्यक्तिमत्वाची आज आपण भेट घेणार आहोत. असं एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे सातारा जिल्ह्यातील देवगाव येथील अजय ढाणे. अजय ढाणे यांनी उपशिक्षणाधिकारी या पदावरती मजल मारली आहे. हे पद त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून प्राप्त केलं आहे. अजय ढाणे यांच्याशीच आपण आज संवाद साधणार आहोत. वॉचमनची नोकरी करून अशा पद्धतीने नोकरी मिळवणारे हे वेगळं असं व्यक्तिमत्व, त्यांच्या संघर्षमयी जीवन प्रवास कसा झाला हा जीवन प्रवास आपण मुलाखतीमधून उलगडणार आहोत. विशेष म्हणजे त्यांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे. अनेकांना प्रश्न पडू शकतो, इंजिनिअरिंग केलं आहे, त्यानंतर वॉचमनची नोकरी केली आणि त्यानंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला. हाच प्रवास त्यांनी कसा केला हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. अजयजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे eduvartaमध्ये.
नमस्कार सर. नमस्कार.
आपण संवाद साधून प्रेक्षकांना हा तुमचा प्रवास नेमका कसा झाला हे सांगणार आहोत.
नक्कीच.
तुम्ही एका छोट्याशा गावातनं आलात आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण केलंय.
हो. हो.
म्हणजे इंजिनिअरिंगचं शिक्षण केल्यानंतर लोक स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमाकडे का वळतात आणि तुम्ही तसे का वळालात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला यावं असं का वाटलं?
अच्छा. अगदी. सुरुवातीला सरांनी जसं मगाशी उल्लेख केला, माझं नाव अजय ढाणे. साताऱ्यातील देगाव ह्या छोट्याशा गावातून मी येतो. माझं शिक्षण प्राथमिक ते माध्यमिक हे मराठी माध्यमातल्या शाळेतच झालं. म्हणजे माझी शाळा ही रयत माध्यमाचीच होती आणि दहावीमध्ये मला 2010 साली माझी दहावी झाली, तर त्याच्यामध्ये मला 92% होते आणि मी शाळेत प्रथम होतो. शाळेत प्रथम होतो, त्यामुळे घरच्यांच्या अपेक्षा परत जास्त वाढल्या की अजून पुढे जास्त काय करणार. त्याच्यामुळे 11वी 12वी मी सायन्सला ॲडमिशन घेतलं आणि सायन्सचं शिक्षण झाल्यानंतर बऱ्यापैकी पालकांच्या समोर प्रश्न असतो की 12वीनंतर काय करणार, तर इंजिनिअरिंग ते डॉक्टर. म्हणजे आजपर्यंत पालकाला हेच दोन प्रश्न पडतात की इंजिनिअरिंग डॉक्टरपैकी कुठलं तरी एक प्रोफेशन निवड आणि मग पुढे त्याच्यामध्येच करिअर कर. मग त्या सगळ्या परंपरेनुसार 12वीला मला 78 मार्क्स मिळाले.
अच्छा.
CETमध्ये मला थोडेसे कमी मार्क्स मिळाले, पण घरच्यांची इच्छा होती की तू इंजिनिअरिंगच करावं, म्हणून मग मी इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. आता इंजिनिअरिंगला मला CETच्या मार्कानुसार ॲडमिशन गव्हर्मेंट कॉलेजला भेटत नव्हतं, त्याच्यामुळं मग मला प्रायव्हेटमध्येच ॲडमिशन घेणं हे भाग होतं. आता प्रायव्हेटचा अव्वाच्या सव्वा खर्च होता, मग त्यावेळेस त्याचं मग पूर्ण खर्चाचं नियोजन कसं करायचं, म्हणून मग आम्ही कुटुंबाने सगळ्यांनी एज्युकेशन लोन घ्यायचं ठरवलं. एज्युकेशन लोन मिळालं, मग 12 ते 16 4 वर्षाचं इंजिनिअरिंग शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग या विषयात पूर्ण केलं. त्याच्यानुसार 16 नंतर मी जेव्हा पासआउट झालो त्यावेळेस आता कॅम्पस प्लेसमेंट वगैरे व्हायची, त्याच्यामध्ये माझं काय कॅम्पस प्लेसमेंट एवढं झालं नव्हतं, पण लगेच 1-2 महिन्यात मी माझं मी ट्राय करून कूपर कॉर्पोरेशन ही आमच्या सातारा MIDCमध्येच एक प्रतिष्ठित कंपनी आहे, ऑटोमोबाईल क्षेत्रात वगैरे ती काम करते, मग त्याच्यामध्ये मी जॉईन झालो. 16 ते 18 साधारणतः 1.5 ते 2 वर्ष मी तो जॉब केला. सुरुवातीपासून काय होतं की मी ज्यावेळेस 10वीमध्ये होतो त्यावेळेस मला IPS Mahesh Bhagwat सरांचं एक स्टोरी वाचायला मिळालेली होती की त्यांनीसुद्धा COP कॉलेजमधून इंजिनिअरिंग पूर्ण केलेलं आणि त्यानंतर त्यांना सिव्हिल सर्व्हिसेसची आवड होती, त्याच्यामुळे म्हणून त्यांनी ते जॉईन करून ते IPS झालेले होते. ह्या स्टोरीचा प्रचंड प्रभाव माझ्यावरती होता. मग त्यांच्याच फॉलो करण्याच्या मदतीने मी ठरवलं की मला हे सुद्धा प्रशासनात यायचंच आहे. आणि तुम्ही जो विचारला तो प्रश्न शिक्षण क्षेत्रच का, तर मला वैयक्तिक असं वाटायचं की आपल्याला जर काही चांगले आमूलाग्र बदल करायचे असतील तर शिक्षण क्षेत्र हे फार दर्जेदार साधन आहे आणि त्या क्षेत्रामध्ये जर ग्रामीण भागामध्ये जर आपण बिलॉंग करत असू तर शिक्षणाशिवाय आजकाल कुठलाच तरुणोपार नाही आहे. म्हणजे त्या मुलांचं पूर्ण भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी म्हणा किंवा ग्रामीण भागातील आजकाल आमच्यासारखे भरपूर होतकरू तरुण असतात की त्यांना जर आपल्या गरिबीतून पायवाट शोधायची असेल तर शिक्षण आणि उत्तम शिक्षण, त्याच्यावर स्किलफुल शिक्षण हे असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे माझ्या डोक्यात होतं की आपल्याला MPSCमधून जर एखादी पोस्ट मिळवायची असेल तर शिक्षण क्षेत्रामध्ये असणं हे उत्तम आहे. त्यामुळे मग 18 नंतर मी ज्यावेळेस जॉब सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस दोन प्रश्न माझ्या पुढे होते की एक तर माझं एज्युकेशन लोनचे हप्ते कसे फेडायचे, दुसरं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये एवढी अनिश्चितता आहे की तिथं तुम्हाला असं प्रेडिक्टेबल सांगता येत नाही की तुम्हाला 1-2 वर्ष जातील, 3 वर्ष जातील किंवा 5-6 वर्ष जातील, कारण की ही प्रोसेसच एवढी लेंदी असते, त्याच्यामध्ये भयंकर तुम्हाला आर्थिक ताण सोसावा लागतो. त्यामुळे मी डिसाईड केलं की ह्या दोन्ही गोष्टीवरती जर पर्याय शोधायचा असेल तर मला कुठेतरी पार्ट टाईम किंवा एक फुल टाईम जॉब शोधावाच लागेल. म्हणून मग मी भरपूर जॉब शोधले की माझ्या दृष्टिकोनातून अभ्यास पण होईल आणि जॉबमध्ये दोन्ही पण प्रायोरिटी माझ्या फुलफिल होतील. पण मला काय असा जॉब भेटत नव्हता. मग शेवटी मग माझ्या वडिलांच्या मदतीने त्यांच्या कंपनीचे शेजारीच, म्हणजे माझे वडीलसुद्धा वॉचमनचा जॉब करतात 20-22 वर्षापासून, तर त्यांच्या मदतीने त्यांच्या कंपनी शेजारीच मला वॉचमनचा जॉबची एक अपॉर्च्युनिटी मिळाली. सुरुवातीला मलाही थोडंसं नको वाटलं की आपण एवढं शिकलो आहे, इंजिनिअरिंग केलं आहे, मग आपण वॉचमन का करतो. पण त्या गोष्टीवरती मात करत मी थोडासा वेगळा पॉझिटिव्ह अंगाने विचार केला की ह्या गोष्टी आपल्या दोन तर फुलफिल होत आहेत. एकतर आपल्याला अभ्यासाला वेळ भेटतोय, प्लस आपला आर्थिक जी चणचण होती ती कमी प्रमाणात होते आणि माझे लोनचे हप्ते मी फेडतोय. त्या दृष्टिकोनातून मग मी 17ला साधारण 17-18च्या दरम्यान जॉब तो चालू केला आणि आज ताग्यात माझा तो जॉब चालू आहे. त्यामुळे माझा अभ्यास व्हायचा सकाळी आणि माझं जॉबचं टायमिंग हे संध्याकाळी 8 ते सकाळी 8 असायचं. त्यामुळे त्या वेळेत मला अभ्यास पण करायला मुभा होती आणि अभ्यास मी करायचो. त्यामुळे दोन्ही गोष्टी जुळून आल्या आणि त्याप्रमाणे मी 2022ची उपशिक्षणाधिकारी माझी पदी निवड झाली.
म्हणजे वाचण्यात आलं की तुमची घरची परिस्थिती हालाकीची आहे, वडील दिव्यांग आहे, आई शेळ्या वळून राखण्याचं काम करते आणि तुमची बहीण गतिमंद आहे.
हो, अगदी. हो, राखण्याच्या कामात मदत करतो. अच्छा, हो.
मी कौटुंबिक परिस्थिती इतकी संघर्षमय आहे, अशा संघर्षमय परिस्थितीमध्ये स्वतःला स्टेबल करणं, स्वतः एक आत्मविश्वास निर्माण करणं आणि स्पर्धा परीक्षा म्हणजे काही खेळ नाही आहे आणि त्यात सातत्य नाही आहे, कधी परीक्षा होईल, कधी निकाल लागेल आणि या सगळ्या गोष्टी आहेत.
हो. हो. खेळणं, अगदी. अगदी. होय, होय.
तर ह्या सगळ्या घरच्या परिस्थितीमध्ये आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कुणाचं पाठबळ मिळालं आणि तुम्ही कुणाला या संदर्भात प्रेरणास्थान म्हणून तुम्ही म्हणता असं म्हणावं लागेल?
अगदी.
कौटुंबिक परिस्थितीचा जर विचार केला तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की प्रत्येकाच्याच कौटुंबिक समस्या असतात. म्हणजे माझ्या जर समस्या बघितल्या तर माझ्यासारखे असे भरपूर तरुण असतील की त्यांच्यासुद्धा परिस्थिती अशाच कठीण असतात. म्हणजे मला सुरुवातीला असं वाटायचं की आपली परिस्थिती फार बिकट आहे वगैरे असं, पण माझ्या मनात एक होतं की आपल्याला परिस्थितीचा आपल्याला बाऊ केला नाही पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यात काटे असतात, प्रत्येकाच्या आयुष्यातच अडीअडचणी येतात, तर त्याच्यावर जर आपल्याला मात करून जर आपल्याला आपला विजय प्राप्त करायचा असेल तर आपल्याला ती परिस्थिती आहे तशी स्वीकार करता आली पाहिजे. माझ्या वडिलांच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर सुरुवातीपासूनच ते प्रचंड जिद्दी होते आणि त्यांचा जो संगती होती, म्हणजे त्यांचा मित्रपरिवार होता तो प्रचंड शिकलेला होता, वेल सेटल असा होता. त्यामुळे त्यांच्या मनात एक जिद्द अशी होती की मला माझ्या मुलाला जर शिक्षण द्यायचं असेल तर केवळ आर्थिक त्याला चणचण भासू नये आणि त्याच्या पोटी मी आर्थिक मदतीमुळे तो शिकला नाही असं त्यांना नेहमी जाणवायचं. म्हणून ते ऐनकेन प्रकारे कुठल्याही प्रकारे मला मदतीला नेहमी तत्पर असायचे. मग हा गुण माझ्या वडिलांच्याकडून मी नेहमी शिकत आलो. माझी आई वगैरे ह्या सगळ्या कौटुंबिक कामात सगळ्याच मदत करत होते आणि शेळी राखण्याच्या कामात मदत असतील किंवा बाकीच्या परिस्थिती वगैरे असेल तर आम्ही एक कुटुंब म्हणून आम्ही सगळे एकत्र असल्यामुळं आम्हाला कधी असं त्यांनी पण जाणवू दिलं नाही आणि आम्ही स्वतः कधी असं जाणवलं नाही आहे की आपल्याला ह्या वेगळ्या समस्या आहेत आणि आपल्याला एक कुटुंब म्हणून त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायचं आहे, बाऊ करायचं नाही थोडक्यात.
म्हणजे असं बाऊ करायचं नाही.
त्यामुळे मी परिस्थितीकडे थोडंसं पॉझिटिव्ह न बघायचो की माझ्या वाटेत जर जास्त काटे असतील तर इथून पुढचा माझा प्रवास अजून सुंदर होणार आहे, कारण की ज्याच्या प्रवासात काटे असतील तोच अजून यशस्वी दृष्ट्या जाऊ शकतो. त्यामुळं मग आर्थिक असेल बाबतीत असेल किंवा इतर कोणी गोष्टीत असेल तर आम्ही नेहमी एकत्र असायचो, त्या गोष्टीचा मला फायदा मिळाला. दुसरी गोष्ट जर तुम्ही प्रेरणा वगैरे म्हणाली तर मी सुरुवातीपासून माझं वाचन हे प्रचंड होतं आणि आम्ही आमच्या गावात पण एक एकता सामाजिक सेवाभावी संस्था होती, म्हणजे आम्ही समविचारी मित्र होतो, तर त्याच्या माध्यमातून आम्ही एक चळवळ वाचनाची चालू केलेली होती आणि मी शाळेत असल्यापासून प्रचंड वाचायचो. मग त्याच्यामध्ये मग एक होता कारवर वीणा गवाणकरांचं पुस्तक असेल किंवा इतर जे संघर्ष ज्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीतून त्यांचा मार्ग शोधत एक नवीन वाट मिळवली असेल अशा लोकांचे चरित्र वगैरे वाचायचो. त्याच्यातून मला नेहमी प्रेरणा भेटत गेली. दुसरं एक होतं की मी चळवळीमध्ये वाढलो, म्हणजे 12 नंतर मी अनिसाचं काम करायचो, त्या चळवळीचा सुद्धा मला पॉझिटिव्ह राहण्यात फार प्रचंड फायदा झाला. म्हणजे एक विवेकशील आपण म्हणतो रॅशनल विचार पद्धती असते की त्याच्यामध्ये तुमची भावनिक गुंतागुंत फार कमी होऊन द्यायची आणि एक रॅशनल पद्धतीने विचार करायचा. म्हणजे एक चिकस्तिक आणि तटस्थपणे एखाद्या दृष्टिकोनाकडे जर बघितलं तर परिस्थिती हे फक्त त्या त्या जागी असते, पण त्याचा तुम्ही जर बिनशर्तपणे स्वीकार केला तर तुम्हाला सगळेच जग सुंदर दिसू लागतं. तर त्या दृष्टिकोनातून माझा हा प्रवास झालेला होता. त्यामुळे मला कधी असं टेन्शन यायचं, हे प्रत्येकाला टेन्शन असतंच, कारण की त्याचं दडपण, आपले कुटुंबिक परिस्थितीचं दडपण, प्लस तुम्ही जसं म्हणाला की हे स्पर्धा परीक्षा क्षेत्र प्रचंड ह्याचं आहे की तिथं तुम्हाला 2-2 मिनिटाची गॅरंटी नसते. म्हणजे अक्षरशः एका एका मार्काने मुलांचे रिझल्ट जातात, 0.25 मार्काचा गॅप राहतो. आणि इकडं हे प्रचंड हतबलतेचं क्षेत्र आहे. अनिश्चितता इथं तर प्रचंड आहे. म्हणजे पूर्व मुख्य आणि मेन्स इंटरव्ह्यूचा टप्पा ते नाही झालं की परत परत पूर्व मुख्य आणि मेन्सचा. त्यामुळे ह्या तिन्ही टप्प्यातून जाताना तुमची मेंटल स्टॅबिलिटी असते ती प्रचंड असते. पण एक कुटुंब किंवा माझे मित्र असतील, मित्रांनी पण सुद्धा मला भरपूर मदत केली. माझ्या जवळचे मित्र वगैरे होते, कॉलेजचे मित्र होते आणि एक सराउंडिंग जे मी म्हणतो की वातावरणाचा फायदा असेल, वाचनाचा फायदा असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा एक कलेक्टिव्ह परिणाम झाला. त्यामुळे मी माझं मेंटल स्टॅबिलिटी एक स्ट्रॉंग ठेवू शकलो, त्यामुळेच मी हे यश प्राप्त करू शकलो.
म्हणजे अनेकांना प्रश्न पडला असेल की वॉचमन आणि इंजिनियर आणि स्पर्धा परीक्षा, म्हणजे इंजिनियर झालेला उच्च विभूषित तरुण एका कंपनीमध्ये वॉचमनची नोकरी करायला जातो, मग ती का करायला जातो?
अच्छा. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे पुण्यामध्ये अनेक उदाहरणं पाहतो आम्ही की बरेच विद्यार्थी हे कुठल्या तरी ATM सेंटरला वॉचमनची नोकरी करतात की तिथे त्यांना अभ्यासाला पूर्ण वेळ मिळतो.
हो. काम कर. बरोबर.
तोच उद्देश समोर ठेवून तुम्ही ही नोकरी स्वीकारली होती की त्यामागे काही वेगळा पर्पज होता?
खरं तर सांगायला गेलं ना तर मला असं वाटायचं नेहमी की आपल्याकडं म्हणजे ह्या भागात किंवा आपल्या एकंदरीत आपल्या पूर्ण भारतात वगैरे ना श्रमाला फार कमी लेखलं जातं. म्हणजे आपण असं वेगवेगळे टप्पे ठरवलेले असतात की हे काम दुय्यम दर्जाचं आहे, हे काम कमी दर्जाचं आहे, एवढा उच्च शिकलेला असेल तर हा कमी प्रतीचं काम करू कसं शकतो. मला असं पर्सनली वाटायचं की काम हे काम असतं. म्हणजे आपल्याकडे श्रमप्रतिष्ठेला ज्यावेळेस आपण पूर्ण महत्त्व देतो ना त्यावेळेस काम हे कुठलं उच्च नीच नसतं. तुमचं काम हे कुठलं का असेना, तुम्ही ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करावं. म्हणजे मला आत्ता रिसेंटली भरपूर अशी उदाहरणं गावतात. जर तुम्ही वेस्टर्न कल्चर पाहाल तर त्याच्यामध्ये उच्च शिकलेली असतील मुलं, ते सुद्धा पार्ट टाईम जॉब म्हणून फूड मॉलमध्ये वगैरे काम करत असतात. म्हणजे तुम्ही उदाहरण घ्यायचं झालं तर बराक ओबामा ज्यावेळेस प्रेसिडेंट होते त्यावेळेस त्यांची मुलगी हे फूड मॉलला पार्ट टाईम जॉब करायची. म्हणजे एवढ्या प्रेसिडेंटची मुलगी की स्वतःचा खर्च स्वतः भागावा म्हणून जर ती काम करत असेल तर मग आपल्याला कमी लेखण्याचं काय हे आहे. त्यामुळे मला सुरुवातीला ते होतं की इंजिनिअरिंग जर करून आपण वॉचमनचा जॉब करत असेल तर मग असं वेगळं पण काय. माझ्या दोन प्रायोरिटीज होत्या की एक तर माझा खर्च भागला पाहिजे, दुसरं म्हणजे मला हे खर्च भागवता भागवता माझं जे ध्येय होतं की जे मला MPSCमध्ये माझं स्पर्धा परीक्षा क्षेत्र होतं आणि त्याच्यामधून मला कुठली तरी पोस्ट मिळवायचे आणि ते माझं टार्गेट होतं. म्हणजे जर दोन्ही पण फुलफिल होत असतील प्लस माझा आर्थिक चणचण माझी कमी होते, कुटुंबाला मी हातभार करतोय, माझं एज्युकेशन लोन जे मी घेतलेलं होतं ते मी माझं मी स्वतः फेडतोय. म्हणजे कोणालाही मदतीची अपेक्षा न ठेवता माझ्या मी स्वतःच्या पायावरती, भलेही काम ते कदाचित तुमच्या दृष्टिकोनातून ते हलक्या दर्जाचं असेल, पण माझ्या दृष्टिकोनातून ते फार सुंदर काम होतं. कारण की आज जर आपण पाहिलं तर समाजाच्या प्रत्येक टप्प्यात प्रत्येकजण त्याचं त्याचं योगदान देत असतो. म्हणजे जर आपण बघितलं तर हे कचरा साफसफाई करणार असेल ते पण सुद्धा एक सुंदर कामगार आहेत आणि वॉचमनचा जॉब करणारे पण कामगारच आहेत, कारण त्यांच्या नुसार म्हणून तर ते सुरक्षितता आज तिथं जपली जाते. मग आपण समाज म्हणून जर यावेळेस ह्याच्याकडे बघतो त्यावेळेस मग मला असं वाटतं की प्रत्येक काम हे सुंदर असतं. त्या कामाचा मोबदला जर तुम्ही घेत असाल तर मला नाही वाटत की कुठलं काम कमी जास्त आहे. त्यामुळे इंजिनिअरिंग म्हणून वॉचमन म्हणून ते थोडं डिमोशन जरी असलं, आजकाल इंजिनिअरिंगची अवस्था काही वेगळी सांगायला नको. म्हणजे प्रचंड ओघ आहे इंजिनिअरिंगचा. मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल किंवा इतर काही क्षेत्र वगैरे असतील, आज नोकऱ्यांची प्रचंड वानवा आहे. म्हणजे खरं तर तो एक सेपरेट मुद्दा आहे की त्याच्यामध्ये का वानवा आहे वगैरे, पण कामाच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर मला असं वाटतं की काम हे कामच असतं. त्याच्यामध्ये तुम्ही हीन दर्जा वगैरे असं आपण त्याला, म्हणजे मला असं त्या दृष्टिकोनात वाटतं की आपण म्हणू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळं मी ते नोकरी स्वीकारली आणि मला प्राऊड फील होतं कधी कधी की मला सुरुवातीला असं वाटायचं की आपण कमी दर्जाचा आहोत की असं नाही, पण मला सांगताना आनंद वाटतो की म्हणजे माझ्या वडिलांनी सुद्धा 20-22 वर्षाची वॉचमनचा जॉब होता आणि त्यांनी मला शिक्षण इंजिनिअरिंगचं त्यांच्या जॉबमधून मिळवून दिलं. मग माझं वेगळं पण असं काय होतं?
आता तुम्ही पाहू शकाल त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देताना जी वैचारिक प्रगल्भता असते, श्रम प्रतिष्ठा कशाला म्हणतात, कुठलंही काम छोटं लहान मोठं असं काहीही नसतं, अशाच पद्धतीची विचारसरणी घेऊन ते शिक्षण खात्यामध्ये रुजू होणार आहेत. उपशिक्षण अधिकारी म्हणून आता ते काम करणार आहेत.
नक्कीच.
तुम्हाला आयोगापुढे मुलाखतीला गेल्या असताना उपशिक्षण अधिकारीच का, इंजिनिअरिंग तुम्ही आलात आणि या क्षेत्रातला प्रेफरन्स तुम्ही का निवडलात आणि हे तुम्हाला उपशिक्षण अधिकारी का व्हायचं आहे असा प्रश्न निश्चितच विचारलेला असेल.
हो. अच्छा. होय, होय.
आणि आता तुम्ही पाहताय की शिक्षण खात्यामध्ये जे काही वेगवेगळे बदल होत आहेत आणि तुम्ही शिक्षणाधिकारी म्हणून रुजू होणार आहात, तर काय घेऊन तुम्ही जाणार आहात?
बरोबर. अगदी. सुरुवातीला जर सांगायला गेलं तर आजकाल आपण जर पाहतो तर एक मराठी शाळा आणि इंग्लिश शाळा हा वाद म्हणजे फार पूर्वीपासूनच चालत आलेला आहे आणि तो इथून पुढे पण चालत राहणार आहे. आता माझं वैयक्तिक शिक्षण जर बघाल तर मी मराठी माध्यमाच्या शाळेतूनच पूर्णपणे शिकलो. त्यामुळे आजकाल जर झेडपीच्या किंवा प्राथमिक ज्या शाळा आहेत किंवा माध्यमिक वगैरे शाळा आहेत तर लोकांचं प्रमाण हे फार डायव्हर्ट झालेलं आहे की माझा मुलगा हा इंग्लिश माध्यमातून शिकला पाहिजे.
त्याप्रमाणे जर आपण पाहायला गेलं की जो शिक्षणाचा दर्जा आहे मराठी माध्यमाचा तो फार उत्तम आहे. म्हणजे आजकाल शिक्षक बघितले तर त्यांच्या परीने ते फार उत्तम काम करत असतात. पण तरीसुद्धा मग आपण बघितले की पटवारी जी आहे म्हणजे कमी प्रमाणातल्या ज्या पटसंख्या आहेत त्या मराठी माध्यमाच्या शाळेत जास्त आहेत. तर मला असं वाटतं की त्या कशा वाढता येतील. त्यामुळे मला असं सुरुवातीला मी पॅनलला पण हे पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आणि मलाही वैयक्तिक चॅलेंजिंग वाटतं की जर झेडपीच्या ज्या प्राथमिक शाळा आपण चांगल्या पद्धतीनं सुधरवू शकलो किंवा इतर शैक्षणिक क्षेत्रातलं जे की मराठी माध्यम असो किंवा इंग्लिश माध्यम असो, दोन्हींचा मेळ साधून जर आपल्याला कसं उत्तम शिक्षण देता येईल तर ते एक चॅलेंजिंग होतं. दुसरं आता पाहायला गेलं तर आता नुकतीच न्यू एज्युकेशन पॉलिसी शासन राबवते, त्याच्यामध्ये फार सुंदर सुंदर मुद्दे आहेत. म्हणजे जर तुम्ही आपण पाहायला गेलं तर मागाशी इंजिनिअरिंगचा जसा उल्लेख झाला तर त्याच्यामध्ये जॉब आहेत पण स्किल फार कमी आहे. म्हणजे मुलांच्याकडे शिक्षण डिग्र्या प्रचंड आहेत, M.Tech, MPhil, PhDपर्यंत मुलं गेले, पण त्याच्यामध्ये स्किल नाही आहे. म्हणजे स्किलची फार रिक्वायरमेंट प्रचंड आहे. तर मला असं नेहमी वाटतं की गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं ते फार महत्त्वाचं आहे. मग स्किलफुल शिक्षणाला काय नक्की पर्याय असतील, आत्ताच्या सरकारच्या पण धोरणामध्ये त्याच्यावरती फार आहे. म्हणजे स्किल इंडिया वगैरे आपण अशी प्रोग्राम्स पाहिले तर त्याचा आपल्याला अजून जास्त तळागाळापर्यंत कसं ते राबवता येईल, मला वाटतं ते एक चॅलेंजिंग माझ्या प्रमाणे असेल. दुसरा एक प्रश्न होता की मगाशी पटसंख्येचा वगैरे मी उल्लेख केला, तर त्याच्यामध्ये ते क्लस्टर एज्युकेशन किंवा सामुदायिक शिक्षण आणि ह्या सगळ्याच्या प्रचंड एक नवीन नवीन प्रयोग आजकाल होत आहेत. तर मला त्याच्यामध्ये पण थोडासा इंटरेस्टिंग होता. म्हणजे मी ज्यावेळेस तयारी केली होती त्यावेळेस मी ज्ञान रचनावादाविषयी थोडंफार वाचलेलं होतं की नवीन माध्यमातून लहान मुलांना किंवा प्राथमिक माध्यमिकच्या मुलांना आपण कोणत्या प्रकारे शिक्षण देऊ शकतो. म्हणजे आज आपण पाहतोय तर आज आपण निसर्गाच्या छायेत इंटरव्ह्यूला बसलेलो आहोत. मग मुलांना चार भिंतीच्या ऐवजी जर आपण एखाद्या निसर्गाच्या माध्यमातून शिक्षण देऊ शकलो, जे की ते कृतीतून शिक्षण देणारं असेल, किंवा एखाद्या जाऊन ठिकाणी, एखाद्या डोंगरदऱ्या किंवा अशा नैसर्गिक ठिकाणी जाऊन ते प्रॅक्टिकल शिक्षण जर देऊ शकलो तर ते कदाचित जास्त अजून सुंदर असेल. त्यामुळे ह्या पूर्ण अंगाना विचार करता मला वाटत होतं की शिक्षणामध्ये भरपूर काही करण्यासारखं आहे. त्यामुळे मला असं वैयक्तिक वाटायचं की जाऊ तर आपण शिक्षण क्षेत्रात वगैरे जाऊ आणि त्यानिमित्तानं मग मी माझा प्रेफरन्स सांगताना उपशिक्षणाधिकारीच सांगितलेला होता.
ओके. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मी अलीकडे काही तरुण पाहिलेत जे राज्यसेवा आणि MPSCच्या वेगवेगळ्या परीक्षांमधनं यशस्वी झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने म्हणजे पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये यावं, तिथे बसावं आणि तिथून अभ्यास करावा, तिथून काहीतरी घेऊन जावा आणि यश संपादन करावं, असं होत नाही आहे. अलीकडे कोल्हापूरमध्येच अभ्यास करतायत, अलीकडे साताऱ्यातच अभ्यास करतायत, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या होम टाऊनला अभ्यास करतायत आणि ते यशस्वी होत आहेत.
अगदी. लोकल. अगदी.
म्हणजे तुम्ही काय सांगाल या जे कोणी स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी म्हणून काही प्रयत्न करता आहेत, जे पुण्यामध्ये येत आहेत, पुण्यात राहण्या खाण्याचा, कुटुंबाचा आणि सगळ्याचा खर्च त्यांना भागवावा लागतो, प्रचंड आहे, तर तुम्ही काय सांगाल नेमकं ह्या मुलांना काय सांगाल?
अगदी. प्रचंड आहे. होय. आजकाल मी 2-3 कार्यक्रमामध्ये वगैरे गेलो. आज पुण्यामध्ये पण कार्यक्रम झाले. त्यावेळेस पुण्यामध्ये राहणारे आमचे जे मित्र वगैरे असतात की त्यांना मग थोडंसं मग घरून वगैरे असं बोलवणं होतं की ह्यांनी बघा स्वतःच्या घरात राहून वगैरे स्वतःच्या शहरात राहूनच हे केलं, मग तुम्हाला का शक्य आहे? खरं तर मी पाहिलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये जो ह्या क्षेत्रामध्ये येणारा विद्यार्थी असतो ना, तो प्रचंड होतकरू असतो, प्रचंड अभ्यास असतो. म्हणजे आजकाल हे क्षेत्र एवढं धकाधकीचं आहे की त्यांनी बऱ्यापैकी विचार केलेला असतो. म्हणजे काही जर आपण थोडेफार मुलं सोडली की किंवा घरच्यांच्या प्रेशरनं आलेत, म्हणजे माझी इच्छा नसताना पण स्पर्धा परीक्षा मी करतोय, असे जर एक 2-3% मुलं सोडली तर बऱ्यापैकी येणारा क्राऊड हा मला असं वाटतं की होपफुली पॉझिटिव्हली विचार करून ह्या क्षेत्रात येतो. पण मला असं वाटतं पर्सनली की जेव्हा तुम्ही ह्या क्षेत्रात येता तर ह्या क्षेत्राची पूर्ण माहिती घेऊन उतरा. म्हणजे तुम्हाला फार कमी लोक असे वास्तव सांगतील की ह्या क्षेत्रामध्ये येताना तुम्हाला एकतर प्रचंड वर्ष खर्च करावे लागतात, तुमचा आर्थिक खर्च हा पेलावा लागतो. म्हणजे तुमची आर्थिक क्षमता नसताना जर तुम्ही इकडे येत असाल तर ते प्रचंड दडपण असतं. एकतर कौटुंबिक दडपण असतं, प्लस तुम्ही अशा वातावरणात अभ्यास करता की त्याचं वेगळं दडपण असतं की घर खर्च म्हणजे रूम खर्च, भाडं भागवणं. आजकाल पुण्यात जर बघितलं 10 ते 12 हजार रुपये खर्च आहे, मग तो खर्च भागवणं प्लस त्या दडपणाखाली तुम्ही इथं अभ्यास फ्रीली करू शकाल की नाही, प्लस हे मग स्पर्धा परीक्षेचं अनिश्चित क्षेत्र, आंदोलनं वगैरे होतात, प्रीमध्ये मेन्समध्ये झालं की मग कोर्ट केस वगैरे पडतात, म्हणजे प्रचंड लढतरी आहेत. आणि आजकाल स्पर्धा परीक्षा क्षेत्र हा एक फार टार्गेटेड मुद्दा झालेला आहे, म्हणजे सरकारच्या दृष्टिकोनातून आणि बाकीच्या दृष्टिकोनातून. म्हणजे पहिल्यांदा काय व्हायचं की बातम्याच नसायच्या स्पर्धा परीक्षांच्या, आजकाल फ्रंट पेजवरती, सेकंड पेजवरती सगळीकडे MPSC MPSCचाच मुद्दा असतो. मग ह्या सगळ्या क्षेत्रातून मला असं वाटतं की मुलांनी थोडासा विचार करावा की आपल्याला हे पेलेल का पूर्णपणे, त्याचा पूर्ण सांगोपांग विचार करा की मला कुठपर्यंत झेप घेता येईल, की माझी राज्यसेवेमध्ये पण भरपूर पदं असतात, की कंबाईनची परीक्षा असेल किंवा ग्रुप सीची परीक्षा असेल, मग मला पेलवणारं नक्की क्षेत्र कुठलं आहे, मग त्या माध्यमातून माझे प्रयत्न किती अपुरे पडत आहेत. 2-3 वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या शक्यता ओळखून येतात, म्हणजे मी कुठपर्यंत जाऊ शकतो, माझी ही ह्या ह्या मर्यादा आहेत. मला असं वाटतं की त्याचा पूर्ण तटस्थपणे विचार करावा आणि आर्थिक क्षमता तुमच्या ओळखाव्यात. म्हणजे एवढा जर खर्च पेलवणारा नसेल तर तुम्ही घरी राहून तुमच्या आहे त्या मार्गाने तुम्ही हे यश संपादन करू शकता. म्हणजे मी केलं तर तुम्हाला असं वेगळं काय नाही आहे, पण मग तुम्हाला थोडेफार बॅरियर त्याचे पाळायला लागते. म्हणजे सोशल मीडियापासून मी 5 वर्षापर्यंत दूर होतो, मित्र वगैरे मला असे फार कमी मी संपर्कात ठेवलेले होते. मग अशा काय काय ज्या गोष्टी आहेत, बाकी अभ्यास प्रामाणिकपणे करा, तुमच्या मनात स्वतःवरती सेल्फ कॉन्फिडन्स असू द्या, घरच्यांच्या बरोबरीनं निर्णय घ्या आणि एक बॅकअप प्लॅन असू द्या. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 2-3 वर्षात तुम्हाला कंटिन्यू सातत्याने अपयश येतं त्यावेळेस खरं तर प्रचंड दडपण येते, फ्रस्ट्रेशन येतं की आता आपल्याला पुढे काय. त्यामध्ये ह्या सगळ्या मार्गातून जर तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर सेकंड प्लॅन तुमचा तयार असू द्या. म्हणजे माझं मेकॅनिकलमध्ये इंजिनिअरिंग पूर्ण झालं, मला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स होता. मला जर ह्यामध्ये अपयश आलं असतं तर मी परत बॅक टू माझ्या फील्डला गेलो असतो. त्यामुळे प्रत्येकाने जेव्हा येत असाल तेव्हा ह्या 2-3 गोष्टीचा विचार करा. बाकी अभ्यास तुम्हाला इतर भरपूर लोकं सांगतील, त्यांची स्ट्रॅटर्जी वगैरे काय सांगतील, पण हे वास्तव तुम्ही स्वतःहून जोखा, याची कल्पना पालकांना द्या आणि मगच ह्या क्षेत्रात याल.
तुम्ही आत्ता ऐकलं असेल की घरी राहून सुद्धा आपल्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता येतो आणि यश संपादन करता येतं. आपण वेगवेगळ्या प्रश्नांवरती अजय ढाणे यांच्याशी संवाद साधला आहे. त्यांना आता एक शेवटचा प्रश्न आपण विचारूयात की शिक्षण खात्यामध्ये तुम्ही येत आहेत, उपशिक्षणाधिकारी होत आहेत, तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेला आहात, ग्रामीण भागात शिकलेला आहात.
बरोबर. हो, बरोबर.
शेवटच्या मुलापर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण जावं म्हणून तुमचे कुठले एफर्ट्स असणार आहे, तुम्ही कुठलं ध्येय घेऊन या शिक्षण क्षेत्रात कामाला उतरणार आहात?
अच्छा, खरं तर हा फार सुंदर प्रश्न आहे. मी ज्यावेळेस विचार करतो, कारण अजून मला त्या फील्डची जाणीव व्हायची आहे, पण ज्या अंगानं मी विचार करतो की मागच्या एक मला त्या आठवड्यापूर्वीच आमच्या शेजारी राजावाडीची एक शाळा आहे अंगणवाडीची, त्या शाळेला मला आमचे एक शिक्षक आहेत मित्र माझे, त्यांनी मला बोलवलं होतं शाळेत आणि मला आठवतं की माझा पहिला सत्कार समारंभ त्या शाळेत होता. त्यावेळेस मी त्या मुलांशी संवाद साधला, त्यावेळेस मला प्रचंड जाणवलं की ग्रामीण भागातली पटसंख्या जरी कमी असली तरी मुलांच्यामध्ये प्रचंड स्पार्क आहे. म्हणजे मुलं फार होतकरू आहेत आणि त्यांच्यामध्ये गुण वगैरे आहेत, फक्त त्याला थोडीशी आपण ठेणगी देण्याची गरज आहे. म्हणजे जर आपण आसरचा रिपोर्ट वगैरे पाहिला तर दुसरीच्या मुलांना, चौथीच्या मुलांना दुसरीचं वाचता येत नाही आणि सातवीच्या मुलांना पण आजकाल दुसरी आणि चौथीचं वाचता येत नाही. पण ती जी मुलं एवढी हुशार होती की त्यांना सातवीचा पण पाठ वाचत होती दुसरीची मुलं आणि सहावी सातवीची पण पाठ वाचत होती. तर मला असं नेहमी वाटतं की एक शिक्षक जो असतो ना तो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये केंद्रबिंदू असतो. मग जर आपण शिक्षकांनाच व्यवस्थित वेल ट्रेन दाखवलं की त्यांच्यावरचा जो बोजा वगैरे आपण थोडाफार असतो. म्हणजे आजकाल शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकाशी तुम्ही रिलेटेड असाल तर तुम्हाला जाणवते की शिक्षकांना म्हणजे शिक्षण क्षेत्राचं काम सोडून बाकीच्याच गोष्टीमध्ये प्रचंड गुंतवलं जातं. म्हणजे मला आठवते की आमचे सर म्हणायचे की शिक्षक हा व्यवसायीचा पेशा झालेला आहे, ना की तो सामाजिक बदलाचा आहे. म्हणजे मला वैयक्तिक असं वाटतं की तो व्यावसायिक पेशा न राहता एक समाज माध्यमाचं एक म्हणजे किंवा उत्तम समाज घडवण्याचं एक माध्यम घडावं. पण मला असं नेहमी टार्गेटेड वाटतं की एक शिक्षक असेल किंवा एखादा विद्यार्थी असेल ह्या आणि एक पालक म्हणून, आजकाल पालक भरपूर सुजाण झालेले आहेत, त्यामुळे ह्या तिन्हींना जर जोडून घेऊन आपण एखादं उत्तम शिक्षणाचा एक वेगळी रूपरेषा जर करू शकलो, आणि मला असं नेहमी वाटतं की ह्या तिघांना जर घेऊन एक उपशिक्षणाधिकारी म्हणून माझ्या पॉवर वगैरे ज्या काय असतील त्या अजून मला प्रशासनात मला अजून नव्यानं समजतील की माझ्या नक्की ताकद काय आहे, माझ्या लिमिटेशन्स कुठं आहेत. पण एक ओव्हरऑल विचार जर केला तर ह्या तिन्हींच्या माध्यमातून जर मगाशी जसं मी म्हटलं की स्किलफुल शिक्षण असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या अडीअडचणी असतील, काय काय ग्रामीण भागातल्या मुलांना आर्थिक अडचणी असतात तरीसुद्धा ते त्याच्यातून मार्ग काढत असतील, मग बाकी सरकारच्या योजना वगैरे असेल, RTE वगैरे असेल, राईट टू एज्युकेशन पॉलिसी वगैरे आहे, या सगळ्या गोष्टीचा जर इफेक्टिव्हली जर आपण वापर करून ह्या तिन्हींच्या माध्यमातून सहयोग घडवून जर आपण एक उत्तम समाज निर्माण करू शकलो तर मला असं वाटतं की मला त्या पदाला मान दिल्यागत नक्कीच वाटेल.
धन्यवाद अजय, तुम्ही इथे आलात आणि एज्युवार्ताशी संवाद साधलात.
Thank you, thank you sir.
फक्त शिक्षण क्षेत्र कसं बदलू शकतं या विषयावरतीच नाही, तर कुठलंही काम कमी लेखू नये, ते सारखंच आहे. क्षमप्रतिष्ठा ही समजली पाहिजे, तिला मान दिला पाहिजे, याविषयी तुम्ही प्रखरपणे सांगितलं. आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी पुण्या मुंबईमध्ये येऊन अभ्यास करू नये, तर घरीसुद्धा अभ्यास करता येऊ शकतो आणि हे संपादन करू शकतो, यावरती सुद्धा तुम्ही प्रकाश टाकलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक खूप खूप आभार. आणि पुन्हाही उपशिक्षणाधिकारी म्हणून ज्यावेळी तुम्ही रुजू व्हाल त्यावेळी नक्कीच eduvarta तुमच्याशी संवाद साधेल आणि तुमच्या नवनवीन उपक्रमांविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
Thank you, thank you sir. नक्कीच, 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 नक्की.
धन्यवाद.
Thank you sir.